मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे चोपन्न. चला सुरू करूया आणि बघूया काय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, घराभोवती असावी एक सुंदरशी बाग. काय ते बघूया. प्रत्येक गृहिणीलाच आपले घर खास असावे असे वाटत असते. ही इच्छा किचन गार्डनद्वारे पूर्ण कर पूर्ण करता येऊ शकते. बागकामामुळे हलका फुलका व्यायामही होतो आणि हिरव्यागार अंगणामुळे मनही प्रसन्न राहते. पुढे बघूया मित्रांनो, जर घरापुढे भरपूर मोकळी जागा असेल तर दोन तृतीयांश भागात ऑर्नामेंटल गार्डन व बाकीच्या भागात भाजी वाटिका लावू शकता. जर घराच्या पुढील भागात जागा नसेल तर मागे जिथे सेटबॅक सोडला जातो तिथे छोटे छोटे वाफे तयार करावेत. वाफे बनवण्यापूर्वी त्याची रूपरेषा तयार करून घ्यावी. Very good. पुढे बघूया मित्रांनो, जमीन किमा किमान दोन फूट खोल खणली जमीन किमान दोन फूट खोल खणावी. त्यानंतर उपलब्ध जागेनुसार वाफे तयार करून घ्यावे. गुड. जर वाफे छोटे असतील तर पाईपने पाणी देऊ शकता. यामुळे घाट बनवण्याचे कष्ट आणि जागा वाचेल. प्रत्येक वाफ्यात दोन टोपल्या शेणखत व कंपोस्ट टाकणे वा कंपोस्ट खत टाकावे. ते व्यवस्थित मिसळावे. गरजेनुसार लिक्विड मॅनोर द्रव खत वापरावे, म्हणजे द्रव खत वापरावे. वाफ्यात भाज्या लावण्यासाठी एक महिना आधी रोप तयार करून घ्यावे. Very good. पालक, मेथी, गाजर व मुळ्यासारख्या भाज्यांसाठी रोप लावण्याची गरज नसते, पण यांच्या बियाही ओळीने लावायला हव्यात. दोन ओळीमध्ये योग्य अंतर राखावे. वाफ्याच्या कडेला मुळ्याच्या बिया पेराव्यात तर मध्ये पालक वा मेथी उगवावी. कोबी, फ्लावर, शलगम, बीट, मिरची, वांगी, टोमॅटो जगण्यासाठी रोपे तयार करावीत. जगण्यासाठी रोपे तयार करावीत. कुंपणाच्या भिंतीकडे कुंपणाच्या भिंतीकडेला आंबा, पेरू, डाळिंब, पपई असे झाडे लावू शकता. छान. हा हा.
वरचेवर खुरपणी करून गदळ काढू काढत राहावे. खुरपणीनंतर तीन चार दिवसानंतर पाणी द्यावे. पिवळी व कोमेजलेली पाने काढून टाकावी. रोगट रोपे उपटून टाकून द्यावीत. उत्तम प्रकारचे बियाणे वापरावे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात चवळी, कारली, दोडकी, दुधी मिरची दुधी मिरची, वांगी, काकडी व शिमला मिरची लावावी. मिरची, वांगी, टोमॅटो व कोबी यांची रोपे दुसऱ्या रोपापासून दूर लावावे व दोन रोपांमध्ये योग्य अंतर ठेवावे. Very good. जून जुलैमध्ये चवळी, कारली, दोडके, दुधी, शेवगा, मिरची, टोमॅटो, काकडी इत्यादी उगवू शकता. वाफऱ्याच्या कडेला जुन्या अंकुरित अळू लावावा. सप्टेंबर महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात मेथी, पालक, मोहरी, कांदा, बीट, शलगम, कोबी, गाजर, वाटाणा, बटाटा इत्यादी पेरू शकता. अशी ही एक सुंदरशी बाग तयार होईल. आणि मित्रांनो, आणखीन एक छोटीशी टीप बघूया आपण. आजमावून बाग काय ते. मिरची चिरण्यापूर्वी थोडेसे तेल आपल्या बोटावर चोळाल तर बोटांची आग होणार नाही. Very good. आपल्या चायनावेअर भांड्यावरील चहा वा कॉफी डाग हटविण्यासाठी बेकिंग सोडा, लिंबाचा रस व टार्टर क्रीमचे मिश्रण तयार करा. डागावर ते चोळा आणि थोड्या वेळानंतर पाण्याने साफ करा, डाग निघून जातील. Very good. आपले आयर्न कुकवेअर साफ करण्यासाठी कधीही डि डिटर्जंटचा वापर करू नये. ती साफ करण्यासाठी त्याच्यावर थोडे मीठ चोळावे व टिश्यू पेपरने साफ करावे. कोणत्याही व्यंजनासाठी ग्रेव्ही तयार करताना जर ती करपली तर ती एका स्वच्छ भांड्यात ओता. त्यात थोडीशी साखर मिसळा व शिजवत राहा. साखर तिची करपट चव शोषून घेईल. Very good. आपला फिश टँक साफ केल्यानंतर काढलेले पाणी घरात ठेवलेल्या रोपांना घाला. फिश टँकमधील पाण्यात असलेले नायट्रोजन व फॉस्फरस हे उत्तम खत ठरू शकते. Very good. Calcium बिल्टअपवाली इलेक्ट्रिक कॅटल स्वच्छ करण्यासाठी यात पाणी व पांढऱ्या विनेगरचे मिश्रण टाका. छान.
सीड्स, फ्रुट्स व टोमॅटो कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. कमी तापमान व फळाची चव कमी करीत असते. कमी तापमान हे फळाची चव कमी करीत असते. कोणताही पराठा बनवताना त्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घाला. आंबटसर चव छान वाटते. Very good. कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तापलेल्या तव्यात मीठ घाला, थोडं मीठ घाला, त्यामुळे तेलातून धूर येत नाही. Very good. अशा या टीप पण मित्रांनो संपलेल्या आहेत आणि या प्रकारे अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.